हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मी ऑलमोस्ट 8 ते 10 दिवसांच्या गॅपनंतर एक लाँग व्लॉग घेऊन येते आहे तुमच्यासमोर. कारणं पुढे सांगतेच, पण त्याआधी छान म्हणलं एक फ्रेश सुरुवात करूयात. त्यामुळे तुमच्यासोबत माझ्या माहेरच्या घराच्या बागेतली ही छान फुलं तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. आणि ही जी सगळी झाडं तुम्हाला इथे दिसत आहेत, तर तुम्ही आधी जर बघितले असतील माझे व्लॉग्स आधीपासून बघत असाल तर मी जिथे राहत होते तिथे लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये मी ही सगळी छान अशी सजवली होती. ह्या सगळ्या झाडांमधून रचना मस्त केली होती. तर आता हे सगळं सध्या मी इथेच माहेरी असं छान दारापुढे सजवून ठेवलेलं आहे, छान लावून ठेवलेलं आहे. असं जाता येता मस्त दिसेल आणि त्यांना जास्त पाण्याची आणि उन्हाची गरज नसते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने इथे ठेवलं आहे. वरच्या मजल्यावर जाते मी आईबाबांच्याच घरी म्हणजे माहेरी, कारण वर एक आम्ही स्टोर रूम टाईप्स अशी एक थोडीशी जागा केली आहे. तर तिथे काही एक तर स्टँड मी समोरच बघितला आहे, तो तर मी हा घेणारच आहे उचलून, माझाच आहे. आधीच्या मी घरी जिकडे राहत होते तर तिथे मला तो किचन काउंटरवर लागायचा आणि नंतर मग आत्ता जिथे रिसेंटली राहत होते तिथे त्याची गरज नव्हती. किचन काउंटर टॉप छोटा पण होता म्हणून मी आईकडे आणून ठेवला होता. तर आता हा एक तर मला उपयोगी येईलच आणि अजून काही मिळतंय का मी जरा शोधकाम केलं, पण मला अजून काही तसं मिळालं नाही. कारण की आत्ता जिथे आता मला हे सगळं सेटअप करायचं आहे तिथे ट्रॉलीज अजिबात नाही आहे. तर तुम्ही सेटअप करताना बघालच. पण जाता जाता वरतून हे अनंताचं सुंदर फूल दिसलं आणि म्हणलं चला शूट करूया, तुमच्यासोबत शेअर करूया, कारण पावसाळ्यात असं सगळं बघायला खूप मजा येते. आणि म्हणलं हे दार पण लावून घेऊया वरच्या गच्चीचं, कारण की आता संध्याकाळ पण होणारच आहे. तर म्हणलं दरवाजे पण सगळे लावून घेऊयात. आणि मला आज थोडं तरी काहीतरी काम करायचं आहे, कारण की आठवडा तसा माझा वायाच गेला असं म्हणू शकता. 2-1 दिवस तर थोडं शिफ्टिंगचा असतोच, शिणोठा येतोच. आणि मग जरा बरंही वाटत नव्हतं, बॉडी पेन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, घशाला त्रास होत होता आणि पिरियड्स पण होते माझे. सो माझ्याकडून काही काम झालं नाही. सुधन्वा आता 8 दिवस आउट ऑफ टाऊन होता, आज तो येणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं की थोडं तरी आपण काहीतरी काम करूया, नाही तर तो म्हणेल की मस्त आपली आता माहेरी आहेस आणि इकडे काहीच सेटअप नाही आहे वगैरे, असं काही नाही. पण म्हणला असता म्हणजे की तुलाच आवडतं सगळं नीटनेटकं घर लावायला आणि मग तू का नाही केलंस वगैरे. तर त्याला माहिती आहे तसं मला बरं नाही वाटत आहे. आणि तो म्हणला की आता एक रविवारची सुट्टी आहे, त्याच्यामध्ये मी तुला मदत करीन. पण काय होतं शेवटी ना आपल्याला बायकांनाच म्हणजे हे जास्त करून कशा गोष्टी हव्यात, सेटअप करायचं आहे. फार फार तर लिव्हिंग रूम वगैरे थोडंसं तो करेल मला हेल्प, पण किचनमधलं तर मोस्टली म्हणजे मला माझ्या पद्धतीनेच लागतं, त्याच्यामुळे मी आता गोष्टी सेट करते आहे. झालं असं ना, पॅकिंग करताना ना एक गोष्ट माझ्या लक्षात यायला हवी होती यावेळच्या, की मला इथे जास्त काळ नाही स्टे करायचा आहे. सो मी थोडेसे काही भांडी एका वेगळ्या बॉक्समध्ये करायला हवी होती पॅकिंग, जेणेकरून मला तेवढाच बॉक्स ओपन करावा लागला असता. पण तसं न करता आधीच्या सगळ्या सवयींनी मी मोठ्या भांड्यांमध्ये, मोठ्या डब्यांमध्ये छोट्या छोट्या गोष्टी असं सगळं पॅकिंग केल्यामुळे मला हवं असलेलं सगळं एक एक थोडं थोडं जरी काढायचं म्हणलं तरी सगळे कार्टन्स मला किचन रिलेटेड ओपन करावेच लागत आहेत. म्हणजे मी नक्की काय म्हणते हे तुम्हाला जर तुम्ही शिफ्टिंग वारंवार केलं असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की मी काय म्हणते, की आपण मोठ्या गोष्टींमध्ये छोट्या छोट्या गोष्टी घालून मग ते कार्टन्समध्ये किंवा बोरीमध्ये वगैरे भरतो ना, त्यामुळे. तर ठीक आहे म्हणलं जाऊ दे चला आता काय बाकीचे तर बॉक्सेस मी जास्त ओपन नाही करणार आहे, कारण कपड्यांचे तर मी मोस्टली करायचेच होते, ते सगळे झालेले आहेत. आता किचनचेही हळूहळू <laughs> झालेले आहेत. आता राहिलं आहे काय तर माझे मेनली जास्त बॉक्सेस आहेत ते म्हणजे बुक्सचे. ऑलमोस्ट 7 ते 8 माझे कार्टन्स आहेत बुक्सचे, पुस्तकांचे. तर त्याच्यातला एखादाच ओपन केला तर करेन मी, नाहीतर मग मी बाकीचे काही ओपन नाही करणार. आणि देवघराचं तर मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलंच थोडंसं की ते तिथलं बऱ्यापैकी थोडंसं सेट केलेलं आहे मी. किचनच आता म्हणलं आधी सेट करून घेऊयात, म्हणजे मग नेक्स्ट वीकपासून मला माझं माझं करता येईल. म्हणजे तसं तर आई म्हणते की तू नकोच करू जास्त, कारण सुधन्वा तर दिवसभर ऑफिसला असतो, मग आम्ही दोघीच. पण बघूयात, म्हणजे आठवड्यातले मधल्यातले दिवस तर जाईन मी आईकडे, पण शनिवार रविवार असं होतं ना की ह्या दोघांना जसं काही हवं असतं, आवडतं, तर काही गोष्टी माझ्या माहेरी नाही आवडत, करत नाहीत, मग त्या गोष्टी मला इकडे कराव्याच लागतील. तर बघूयात आता एक एक गोष्टी कशा होत आहेत. पण स्ट्रगल असतं. मी मिनी व्लॉगमध्ये पण तुमच्यासोबत हे शेअर केलं आहे की घर संसार ह्या गोष्टी शिफ्ट करणं वारंवार आणि ते सगळं नीट सगळं आपलं पॅकिंग करणं, परत अनपॅक करणं, हे सगळं सोपं नसतं. आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही रेंटेड हाऊसमध्ये राहत असता तेव्हा तुम्हाला खूप गोष्टी पाळाव्या लागतात, खूप नियम असतात, खूप टँट्रम्स असतात, गोष्टी खूप असतात, मॅनेज कराव्या लागतात. स्वतःच्या घरात तसं होत नाही. आणि तसं ना म्हणजे मेनली जर म्हणजे आपला जसा म्हणजे माझा जसा स्वभाव आहे की आपण सगळं नीटनेटकं लावायचं, सगळं छान घर हँडल करायचं, मॅनेज करायचं, ठेवायचं स्वच्छ, तर बाकी तर हा तर काहीच प्रॉब्लेम आपल्याला येतच नाही की आपल्याला ओनर्सकडनं काही तुम्ही खराब केले, तुटले फुटले, हा तर प्रश्न येतच नाही. त्याच्या त्याच वेळेला म्हणजे रादर माझ्या तर बाबतीत असं होतं, माझ्या आणि सुधन्वाच्या बाबतीत, की आम्ही जे खराब झालेलं असेल, तुटलेलं असेल गेल्या गेल्या पण किंवा जे काही राहत असताना ते सगळं आम्ही आमच्या खर्चाने दुरुस्त करतो आणि नीटनेटकं ठेवतो घरामध्ये. हा नेहमीचा आमचा स्वभाव आहे आणि त्यामुळे तो तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त पण जर का ओनरचा स्वभाव विचित्र असेल तर त्यांचे जर काही फारच टँट्रम्स असतील तर मात्र त्या गोष्टींचा होतो त्रास कधीकधी. पण मग त्या गोष्टी हँडल कराव्या लागतात, कारण आपल्याला पुढे काहीतरी दुसरं समोर आपलं अचिव्हमेंट दिसत असते त्याच्यामुळे. तर आता हे सगळं कसं जमतंय तसं माझ्याकडे जे अवेलेबल स्टँड आहेत त्याच्यात सेट करण्याचा माझा खूप आटोकाट प्रयत्न असणार आहे. शक्यतो मला इथे काही नवीन स्टँड्स विकत घ्यायचे नाही आहेत, पण let see, नाहीतर मग मी बघून ठेवलेले आहेत ऑनलाईन, अगदीच 2-3 लागले तर मी घेईन, नाहीतर मग मी नाही घेणार आहे. बघूयात आता ते पण कसं प्लॅन आउट होतं आहे, कारण मला जेवढा खर्च कमी करता येईल ना इथे तेवढा मला कमी करायचा आहे, जास्त मला काही खर्च करायचा नाही आहे. म्हणजे परवा सुधन्वानी रॉड्स पण आमच्याकडे सगळं टूल किट आहे, तर कर्टन्स रॉड पण सगळे सुधन्वानी टूरवर जायच्या आधी स्वतःच ड्रिल केलं आणि स्वतःच सगळे लावून घेतलेले आहेत. अशा जेवढ्या गोष्टी आम्हाला आमच्या करता येतील, कमी खर्च करावा लागेल इथे, अशा पद्धतीने आहे त्या गोष्टींमध्ये मॅनेज करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ह्या सगळ्यामध्ये थोडंसं जे काही किचन ट्रॉलीज नसल्यामुळे स्ट्रगल सुरू आहे माझं, तर त्याच्यासाठी तुमच्याकडे जर काही टिप्स असतील, काही असेल म्हणजे योजना तुमच्याकडे, तर प्लीज मला तुम्ही कमेंट्स करून सांगा की मी कशा पद्धतीने मॅनेज करू शकते. कारण मला खाली ना डायरेक्ट पण डबे एकावर एक ठेवायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आत्ता सध्या गारवा आहे ना, तर मग असं वाटतं धान्य म्हणजे खालच्या गारव्याने वगैरे खराब होईल का वगैरे, अशा पद्धतीने थोडंसं माझ्या डोक्यामध्ये सुरू आहे. आणि त्या मांडणीत पण कसं लावता येईल असा माझा प्रयत्न आहे. डिशवॉशर इथे सुरू करू का नको, काहीच महिन्यांसाठी मी आहे तर अशा म्हणजे डायलेमामध्ये मी आहे, काय करू, सुरू करू का नको डिशवॉशर. वॉशिंग मशीन तर सुरू करायची गरजच होती, तर ते केलेलं आहे. तर मला प्लीज ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं सजेशन्स द्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. व्लॉग थोडासा छोटा झालेला आहे, हळूहळू परत रुटीनाइज गोष्टी होतील आणि मग व्यवस्थित लेंथचे व्लॉग्स येतील तुमच्यापर्यंत. मिनी व्लॉगची सिरीज नक्की चेकआउट करा आणि thanks for watching. परत भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. सध्या काही व्लॉग तुम्हाला माझ्या या सगळ्या घर लावण्याच्या स्ट्रगल्सच दिसतील. अर्थात कुठे बाहेर जाणं झालं तर तेही तुमच्यासोबत शेअर करीन. बघूयात गोष्टी कशा कशा प्लॅन आउट होत आहेत. आणि प्लीज कमेंट्स करा, कमेंट्स करा, तर त्यामुळेच मला मोटिवेशन मिळणार आहे. आणि लाईक करत जा, कारण की मला असं वाटतं आहे कुठेतरी की मी एक बरा कंटेंट नक्कीच करत असेन क्रिएट, अगदीच काही असं तसं फालतू नसेल मी करत. तर त्यामुळे अपेक्षा असते थोडीशी की तुम्ही जर एवढ्या संख्येने बघता आहात तर तुम्ही तुमची मतं कमेंट्समध्ये सांगाल. चला परत भेटूया. Thanks for watching and bye.